नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मौजे धरणगुत्ती येथील चोरी प्रकरणी तिघा संशयितांना अटक व पोलीस कोठडी. मौजे धरणगुत्ती येथील सौ पूनम अभिजित पवार यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी घरातील तिजोरीचं कुलूप तोडून 5 लाखाचे दागिने लंपास केल्याची घटना रविवारी उघडकीस आली होती. या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी संशयितांना अटक केली आहे. अधिकृत सूत्राकडून प्राप्त केलेल्या माहितीनुसार प्रवीण सुभाष गाडीवडर, वय वर्ष 30, राहणार आंबेडकर सोसायटी, जयसिंगपूर, करण मधुकर पडियार, वय वर्ष 29, राहणार माळभाग धरणगुत्ती व सतीश संतोष नलवडे, वय वर्ष 23, राहणार समडोळी मळा, शाहूनगर, जयसिंगपूर अशी संशयितांची नावं आहेत. त्यांना सोमवारी जयसिंगपूर येथील न्यायालयासमोर उभं केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी प्रसिद्ध सरकारी वकील सूर्यकांत मिरजे यांनी युक्तिवाद केला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.